श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल, काय कमावले काय जमविले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदामुखी, प्रेमाने जग जिंक तू मग होतील सर्व सुखी. बाल, तू नेहमी कर्म करत जा, कुठलीही अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्यच आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फल देणे ही माझी जबाबदारी आहे. तू कोणाचं वाईट चिंतू नकोस, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाही. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीच एकटा पाडणार नाही. ज्याने तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील, तुमचे गोडवे गातील. सद्गुरूचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, गुरुदेवांच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे ही संकल्पना मनात बाळगा व जीवन निसंकोच जगा. आणि सदैव लक्षात असू द्या, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जीवनात अडचणी किती असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर त्या अडचणी आनंदात बदलून जातात. चुका सुधारण्यासाठी ज्यांची स्वतःशीच लढाई असते त्याला कोणीच हरू शकत नाही. जीवनात संघर्ष आहे पण अपयश नक्कीच नाही. जेव्हा संकटात पडशील तेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण कर, तुझे सर्व विघ्न दूर करण्यास मी समर्थ आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलवता धावून येईल, फक्त विश्वास ठेव.
सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याप्रमाणे तूही स्वतःविषयी काहीच बोलू नकोस. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुझा परिचय देतील. सत्याची महानता फार मोठी आहे. सत्य बोलणारा मनाने शांत असतो. सत्याचे परिणाम कसेही झाले तरी त्याला तोंड देतो, कारण त्याला माहीत असते विजय हा सत्याचाच होतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.